जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी ग्रामपंचायत हद्दीत डिंबे कालव्याच्या वाहत्या पाण्यात पती पत्नीने उडी मारून आपलं जीवन संपवलं. चिराग चंद्रशेखर शेळके वयवर्ष अठ्ठावीस आणि त्यांची पत्नी पल्लवी चिराग शेळके वयवर्ष पंचवीस अशी जीवन संपवलेल्या पती पत्नीची नावे असून दोघांचेही मृतदेह सापडले आहेत. त्यांच्या आत्महत्येचे कारण अद्याप समोर आलेले नाही. बुधवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी वारुळवाडी येथे राहत असलेले चिराग शेळके व त्याची पत्नी पल्लवी शेळके हे बुधवारी सायंकाळच्या सुमारास नारायणगाव परिसरातील वारुळवाडी हद्दीतून जाणाऱ्या डिंबे डाव्या कालवा परिसरात फिरण्यासाठी आपल्या गाडीवरून आले होते. त्यावेळी डिंबे कालव्याला पाण्याचा विसर्ग सोडला होता. त्या दोघांनी आपली गाडी कालव्याच्या बाजूला लावली. त्यानंतर वाहत्या पाण्यात उडी मारली. हैराण करणारे म्हणजे दोघांना कालव्यात उडी मारताना काही लोकांनी बघितलं देखील. कालव्यात पाण्याचा विसर्ग जास्त होता. धक्कादायक म्हणजे चिराग आणि पल्लवी यांचे नुकतेच आठ महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. ते दोघे पुण्यात कामाला होते. मात्र कामानिमित्त ते गावी आले होते. त्यांनी आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. दोघांनी आत्महत्या नेमकी का केली याचा शोध घेतला जातोय. या प्रकरणी पोलीस हे पुढील तपास करत आहेत. दोघांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना देखील मोठा धक्का बसला. बुधवारी सायंकाळी आत्महत्या केलेल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह रात्री सापडला तर दुसरा मृतदेह पहाटेच्या सुमारास सापडला. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ही घटना घडल्याने नागरिकांमधून हळहळ व्यक्त करण्यात येते. आता त्यांच्या आत्महत्येचे कारण लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. पोलीस या प्रकरणी तपास करत आहेत. दोघांनी आत्महत्येसारखे इतके मोठे पाऊल का उचलले याचा शोध घेतला जातोय.